तर मुख्यमंत्र्यांना हार घालेन. भास्कर जाधव म्हणाले, मुख्यमंत्र्यांची ती शपथ वाया जाऊ नये. मराठा आरक्षणावरून सध्या राज्यात वातावरण तापलेलं आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव आणि शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांच्यामध्ये आरक्षणावरून खडाजंगी रंगलेली आहे. मराठा समाजाला या अधिवेशनात आरक्षण दिलं गेलं तर मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना हार घालेन. मुख्यमंत्र्यांच्या हाताला यश येऊ दे, त्यांची शपथ वाया जाऊ नये, असे वक्तव्य भास्कर जाधव यांनी केलेलं आहे. तर भास्कर शेटना चिंता आहे, पण आम्ही आरक्षण देऊ, असं उत्तर संजय शिरसाट यांनी दिले. भास्कर जाधव म्हणाले, मराठा समाजाला या अधिवेशनात आरक्षण दिलं तर मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना हार घालेन. सरकार तिघांचं असलं तरी मुख्यमंत्र्यांना हार घालणार आहे. मुख्यमंत्री संवेदनशील आहेत, अनेक गरजूंना मदत करतात, मेहनती आहेत त्यांनी, त्यामुळे त्यांच्याबद्दल आदर आहे. आरक्षण दिल्यावर श्रेयवादाची लढाई होईल, पण मी शिंदे साहेबांचा सत्कार करेन. मुख्यमंत्र्यांच्या हाताला यश येऊ दे, त्यांची शपथ वाया जाऊ नये, हीच इच्छा आहे. संजय शिरसाट म्हणाले, आम्ही मराठा समाजासाठी काम करत आहोत. आम्ही दाखले द्यायला सुरुवात केली, आधी काहीच होत नव्हतं. भास्कर जाधव माझे मित्र आहेत, त्यांना चिंता आहे, पण आम्ही आरक्षण देऊ. आम्ही आरक्षणाला लागणारा डेटा तयार करत आहोत. भास्कर जाधवांचे मुख्यमंत्र्यांवर प्रेम आहे. Bureau report, S B N Marathi, Nagpur.